ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा एक आपल्या बंधू भगिनींना निष्कर्ष काढता यावा यासाठी मी क्रमशः कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असे निष्कर्ष असणारे मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तसेच जे बंधू भगिनींनी त्यांना जे बंधू भगिनी त्यांना हवे असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करतील त्याचेसुद्धा मी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार सुमारे सतरा नंबरची कंपनी असलेल्या मारुती सुझुकी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण आज सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी मारुती सुझुकी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे मारुती सुझुकी व मारुती सुझुकी ही कंपनी ॲटोमोबाईल सेक्टरमधील पॅसेंजर कार ह्या श्रेणीतील आहे. प्रिय बंधू भगिनींनो, मारुती सुझुकी ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत हुंदाई मोटर, मर मर्क्युरी इव्हीटेक, हिंद मोटर्स. तर प्रिय बंधू भगिनींनो, मारुती सुझुकीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तसेच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला हवा असेल त्या कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस व आज मारुती सुझुकी ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत होती बारा हजार तीनशे दोन रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय, बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो, व त्याचे रेकॉर्ड म्हणजेच बावन्न वीक हाय लो. तर प्रिय बंधू भगिनींनो, मारुती सुझुकी ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे तेरा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये व बावन्न वीक लो आहे दहा हजार सातशे पंचवीस रुपये. प्रिय बंधू भगिनींनो प्रिय बंधू भगिनींनो मारुती सुझुकी ह्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास मारुती सुझुकी ह्या कंपनीचा एक शेअर्स नऊ हजार दोनशे चोपन्न रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास मारुती सुझुकी ह्या कंपनीचा एक शेअर्स सहा हजार एकशे पंचवीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास मारुती सुझुकी ह्या कंपनीचा एक शेअर्स तीन हजार एकशे त्र्याण्णव रुपयाला मिळत होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूनं म्हणजे चालू किमतीने विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मारुती सुझुकी ह्या कंपनीचे सध्याचे मार्केट कॅपिटल आहे तीन लाख शहाऐंशी हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मारुती सुझुकी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली चौदा हजार दोनशे छप्पन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तेरा हजार दोनशे चौतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली आठ हजार तेहतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली तीन हजार सातशे सतरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार एकवीस साली चार हजार दोनशे वीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. समजा आपण त्या कंपनीचा एक जरी शेअर्स घेतला असला तरी आपणही त्या कंपनीचे पॉईंट झिरो वन टक्के किंवा point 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 zero one टक्के परंतु मालकच असतो ही मानसिकता ठेवणे अत्यंत गरजेचे असते. असो, आपण आता मारुती सुझुकी ह्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न पाहू. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये सर्वात मोठा गुंतवणूकदार म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात मारुती सुझुकीमध्ये सर्वात जास्त हिस्सा असणारा घटक आहे तो म्हणजे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा मारुती सुझुकी ह्या कंपनीत अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था, त्यांचा हिस्सा तेवीस पॉईंट तेहतीस टक्के आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, त्यांचा हिस्सा आहे पंधरा पॉईंट वीस टक्के. प्रिय बंधू भगिनींनो, डी आय आय म्हणजे काय, घरेलू गुंतवणूकदार संस्था म्हणजे काय, तर त्यामध्ये जे संस्थात्मक गुंतवणूकदार असतात त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था, तर त्यांची एक टीम असती की ती ती त्या शेअरची संपूर्ण अभ्यास करूनच त्यात गुंतवणूक करत असते. तर मारुती सुझुकी ह्या कंपनीत त्यांनी तेवीस पॉईंट तेहतीस टक्के शेअर्स घेतलेले आहेत. तर प्रिय बंधू भगिनींनो, आपण आता मारुती सुझुकी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मारुती सुझुकी ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चार हजार दोनशे वीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत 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 दोन हजार पंचवीस साली चौदा हजार दोनशे छप्पन करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच मारुती सुझुकी ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी नऊ हजार दोनशे चोपन्न रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सहा हजार एकशे पंचवीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी तीन हजार एकशे त्र्याण्णव रुपयाला मिळत होता, तोच मारुती सुझुकी ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला बारा हजार तीनशे दोन रुपयाला मिळत आहे. थोडक्यात काय, तर मारुती सुझुकी ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी नऊ हजार दोनशे चौपन्न रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी सहा हजार एकशे पंचवीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी तीन हजार एकशे त्र्याण्णव रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. तर आपण समजा अभ्यासासाठी प्रत्येक वर्षी एकच शेअर्स धरला तर दहा वर्षापूर्वी आपण एक शेअर्स घेतला असता तो होता तीन हजार एकशे त्र्याण्णव रुपयाला, तर त्याची आज करंट व्हॅल्यूला किंमत झालेली आहे बारा हजार तीनशे दोन रुपये. म्हणजे थोडक्यात काय, तर मारुती सुझुकी ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी तीन हजार एकशे त्र्याण्णव रुपये गुंतवले असते तर त्याचे आज बारा हजार तीनशे दोन रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो, तर मारुती सुझुकी ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा हा अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे, म्हणजेच उत्तम आहे. प्रिय बंधू भगिनींनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने जर उत्तम म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम आहे का हे पाहायचे असेल तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असते. तर मारुती सुझुकी ते अठ्ठावन्न टक्के म्हणजे उत्तम आहे. प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो, मारुती सुझुकी ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे आणि तो वाढत आहे. त्यामुळेच मारुती सुझुकी ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार म्हणजे नफा तोट्यानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केच्या वर आहे, म्हणजेच गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तर तर मारुती सुझुकी ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यामध्ये बावन्न वीक हायपासून प्रॉफिट बुकिंग किंवा निगेटिव्ह बातम्या किंवा जागतिक मंदी किंवा किंवा नफेखोरी यासाठी त्या कंपनीच्या शेअरमध्ये विक्रीचा दबाव वाढतो व त्यामुळे ती कंपनी बावन्न वीकपासून खाली येते, तात्पुरती ती येत असते, तेव्हा ती गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम संधी देत असते. तर मारुती सुझुकी ह्या कंपनीचं वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. तर बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा मारुती सुझुकी ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने मारुती सुझुकी ह्या कंपनीचे शेअर्स खरेदी करण्यास हरकत नाही. प्रिय बंधू भगिनींनो, मारुती सुझुकी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी मारुती सुझुकी या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर हे व्हिडिओ आपले ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर लव तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलवरील सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.